निफाड तालुक्यातील वैजापूर व गंगापूर तालुक्यासाठी पिण्याच्या पाण्याचं आवर्तन नांदूरमध्यमेश्वर एक्सप्रेस कॅनॉलमधून सध्या सुरू झालं असून शुक्रवार रात्री हे पाणी येवला तालुका हद्दीत आलं. महालखेडा तालुका येवला येथील काही जागरूक समाजसेविका युवकांनी पाण्याचा रंग, पाण्याचा येणारा उग्र वास आणि पाण्यावर तरंगणारे मृत मासे पाण्यावर तरंगताना आढळून आलेत. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं, मात्र समर्पक उत्तर मिळालं नाही. दूषित पाणी कशामुळे झालं याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. दरम्यान वैजापूर गंगापूर येथील आधार शेतकरी जलदूत समिती महाराष्ट्र राज्य या समितीच्या कार्यकर्त्यांनी पाण्याचे नमुने तपासणीसाठी लॅबला पाठवले असून उद्या याचा अहवाल येणार आहे, अशी माहिती आधार शेतकरी जलदूत समितीचे अध्यक्ष पंडित शिंदे धोत्रे तालुका कोपरगाव, संपर्क प्रमुख सोन्याबापू शिरसाट, तन्मय कांबळे, वैभव सावंत, राहुल चवई, कृष्णा पाटील यांनी कळवलंय. दरम्यान कार्यकारी अभियंता राहुल गुजरे यांच्याशी संपर्क केला असता या संदर्भात माझ्यापर्यंत अद्याप कुठलाही अहवाल आलेला नाही, असं उत्तर त्यांनी दिलं. मात्र वारंवार होणाऱ्या खराब दूषित पाण्यामुळे जनावरे आणि नागरिकांना भविष्यात धोका संभवतो, असं सामाजिक कार्यकर्ते भूषण गीते यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय.